विराट कोहलीची सेंच्युरी. I P L सुरू असली की प्रत्येक आरसीबी फॅन ज्या गोष्टीची वाट बघत असतो ती गोष्ट राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या मॅचमध्ये घडली. मग याच मॅचच्या दुसऱ्या इनिंगमध्ये आणखी एक सेंच्युरी पूर्ण झाली, तेही अगदी शेवटच्या ओव्हरमध्ये. पण कोहलीची सेंच्युरी होण्याचा जितका आनंद आरसीबी फॅन्सला झाला त्याच्यात डबल दुःख ही दुसऱ्या इनिंगमधली सेंच्युरी पूर्ण झाल्याचं होतं, कारण या सेंच्युरीमुळं आरसीबीनं या सीझनमधली चौथी मॅच हारली. सगळीकडे बातम्या आल्या, चर्चा सुरू झाल्या की कोहलीच्या सेंच्युरीनंतरही आरसीबीचा पराभव. या चर्चा सुरू होण्याचं मेन कारण होतं कोहलीनं सेंच्युरी पूर्ण करायला सदुसष्ट बॉल घेतले. दुसऱ्या इनिंगमध्ये जोस बटलरची सेंच्युरी आली अठ्ठावन्न बॉलमध्ये, रन चेसचं प्रेशर असताना मॅच जिंकवणारी सेंच्युरी बटलरची ठरली. यामुळेच आरसीबीच्या पराभवाला कोहली जबाबदार आहे. कोहली स्वतःच्या सेंच्युरीसाठी खेळला, कोहली गरज नसताना स्लो खेळला, अशा बऱ्याच टीका व्हायला लागल्या. पण या टीकांमध्ये खरंच तथ्य आहे का? आरसीबी खरंच कोहलीमुळे हारली आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. खरं तर कोहलीवर टीका होण्याची सुरुवात त्याने सेंचुरी पूर्ण केल्यावरच झाली, कारण सेंचुरीसाठी त्याला सदुसष्ट बॉल लागले. ही I P L मधली जॉईंट स्लोएस्ट सेंचुरी ठरली. याच्या आधी दोन हजार नऊ मध्येही सदुसष्ट बॉलमध्ये सेंचुरी बसली होती मनीष पांडेकडून. विशेष म्हणजे तोही तेव्हा आरसीबी कडूनच खेळायचा. तर हा मेन विषय शनिवारच्या मॅचचा. आरसीबीनं पहिली बॅटिंग करताना एकशे त्र्याऐंशी रन्स केले, यात एकशे तेरा रन्स एकट्या कोहलीचे होते. पण एकशे चौऱ्याऐंशीचं टार्गेट चेस करताना राजस्थान रॉयल्सवर कुठंच प्रेशर दिसून आलं नाही. सॅमसन आणि बटलरनं पार्टनरशिप केली आणि बटलरनं सेंचुरी पूर्ण करून टीमला जिंकवलं, हातात सहा विकेट्स ठेवून. म्हणजेच आरसीबीचा स्कोर पुरेसा नव्हता आणि यासाठीच दोषी धरलं गेलं विराट कोहलीला. कोहली सोडून आरसीबीच्या बाकीच्या बॅटर्सचे रन सांगायचे तर डुप्लेसिस चव्वेचाळीस, मॅक्सवेल एक, चौहान नऊ, ग्रीन पाच आणि एक्स्ट्रा अकरा. पण तरीही कोहली तावडीत गावला तो स्ट्राईक रेटमुळं, सेफ खेळल्यामुळं आणि सेंचुरीच्या वेळी अडखळल्यामुळं. फाफ डुप्लेसिस आणि कोहलीनं आरसीबीला चौदा ओव्हर्समध्ये एकशे पंचवीस रन्सची ओपनिंग दिली. बारा ओव्हर्स नंतर टीमचा स्कोर शंभरच्या पुढे, हातात दहा विकेट्स अशी सिच्युएशन असताना दोनशे पार तर किरकोळीत जाईल अशी चिन्ह होती. पण तसं घडलं का तर नाही. आता या गोष्टीला कोहलीला जबाबदार का धरलं गेलं तर याचं मेन कारण ठरलं दोन टप्प्यांमधली त्याची बॅटिंग. पॉवर प्लेमध्ये आरसीबीचा स्कोर not out त्रेपन्न रन्स होता, ज्यातले बत्तीस रन्स कोहलीनं केले होते पंचवीस बॉलमध्ये, चार फोर आणि एक सिक्स मारून. साहजिकच कोहलीनं पॉवर प्लेमध्ये आणखी थोडा पुश दिला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं अशी चर्चा झाली.
त्यानंतर दुसरा टप्पा ठरला तो शेवटच्या ओव्हर्समधला. एक्क्याण्णव वर असताना कोहलीनं सिक्स मारला, पण त्यानंतर गडी जरा सावध खेळला. त्याने सिंगलचं डबलमध्ये कन्व्हर्जन करण्यात पाय आखडते घेतले. एकोणीसाव्या ओव्हरमध्ये त्याची सेंचुरी पूर्ण झाली, पण त्या ओव्हरमध्ये रन्स आले फक्त चार. अर्थात विसाव्या ओव्हरमध्ये कोहलीनं तेरा रन्स मारले आणि स्कोअर एकशे त्र्याऐंशी वर पोहोचला. पण हैदराबादनं दोनशे सत्याहत्तरचा रेकॉर्ड केला. कोलकात्यानं दोनशे बहात्तर आणि मुंबईनं दोनशे सेहेचाळीस रन्स मारले होते. थोडक्यात दोनशे प्लसचा आकडाही सहज पार होत असताना आरसीबीचं एकशे त्र्याऐंशी वर अडकणं हीच धोक्याची घंटा होती आणि हीच घंटा आरसीबी मॅच हरल्यावर वाजली. कोहलीनं पॉवर प्लेमध्ये जास्त रन्स केले असते, शेवटच्या टप्प्यात आणखी स्कोर केला असता तर आरसीबी दोनशेच्या पुढे गेली असती. हे खरं असलं तरी मॅच हरण्याला एकटा कोहलीच जबाबदार आहे का? तरी याचं उत्तर बघायला आणखी तीन प्रश्नांची उत्तरं बघावी लागतात. पहिला प्रश्न, आरसीबीच्या इतर बॅटर्सनं काय केलं? तर डू प्लेसिस एकशे तेहतीसच्या स्ट्राईक रेटनं खेळला. त्याच्या चव्वेचाळीस रन्सच्या इनिंगमध्ये फक्त दोन फोर आणि दोन सिक्स होते. नवव्या ओव्हरमध्ये बोल्टला दोन सिक्स मारल्यानंतर डू प्लेसिसनं चौदाव्या ओव्हरमध्ये आउट होईपर्यंत एकही बाउंड्री मारली नाही. बरं, डू प्लेसिस आणि कोहलीनं जो बेस तयार करून दिला होता त्याचा वापर मॅक्सवेलला करता आला नाही आणि तो एका रनवर आउट झाला. चौहान एक सिक्स मारून आउट आणि ग्रीनही बाउंड्री शिवायच खेळला. म्हणजे कोहली भले स्लो खेळला असला तरी त्याला इतर कोणाकडूनही न मिळालेली साथ हा आरसीबीच्या मुळावरचा घाव ठरला. दुसरा प्रश्न म्हणजे आरसीबीच्या बॉलर्सनं काय केलं? जयपूरचं पिच तसं स्लो पिच म्हणून ओळखलं जातं. त्यात बाजूच्या बाउंड्रीज लांब असल्यानं इथं स्पिनर्सला मारायचा ऑप्शन असतो तो डोक्यावरून. राजस्थानचे दोन मेन स्पिनर्स होते चहल आणि अश्विन. या दोघांनी इतकी टाईट लाईन पकडून बॉलिंग केली की आठ ओव्हर्समध्ये मिळून फक्त बासष्ट रन्स देऊन दोन विकेट्स काढल्या. त्यांनी कोहलीला ट्रॅप केलं आणि आरसीबीचे इतर बॅटर्सही यात अडकले. आता हेच आरसीबीच्या स्पिनर्स बद्दल बोलायचं झालं तर मयांक डागर आणि हिमांशू शर्मा या दोघांनी चार ओव्हर्समध्येच त्रेसष्ट रन्स दिले विकेट न काढता. त्यामुळं बॅटिंगमध्ये जसं गमावलं त्यापेक्षाही बॉलिंगमध्ये मॅच घालवायची वेळ आरसीबीवर आली. जयपूरच्या ग्राउंडवर याआधी फक्त तीन वेळा एकशे ऐंशी पेक्षा जास्तीचा स्कोर यशस्वीपणे चेस झाला होता. त्यामुळं राजस्थानसाठी सोपा विषय होता असं नाही, पण दव पडल्यानं अवघड झालेल्या परिस्थितीत आरसीबीच्या बॉलर्सला लाईन, लेंथ, टप्पा यातलं काहीच सापडलं नाही. त्यांना सापडत गेले ते फक्त स्टँड्स. तिसरा आणि मेन प्रश्न म्हणजे आरसीबीच्या मॅनेजमेंटनं काय केलं? तर खरा घोळ झाला तो इथं. आरसीबीकडे सध्या कोहलीनंतर सगळ्यात जास्त फॉर्मात असलेला बॅटर आहे दिनेश कार्तिक.
आपल्याला चार पाच बॉलच खेळायला मिळतात आणि त्यातही धुव्वा करायचा आहे. हे गणित डीकेला परफेक्ट कळतं आणि जमतंही. पण हाच डीके डग आउटमध्ये बसून राहिला आणि त्याच्याऐवजी कॅमेरून ग्रीनला बढती मिळाली. महिपाल लॉमरॉर चांगल्या टचमध्ये असूनही बेंचवर बसलाय. मागच्या सोळा वर्षात आरसीबीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्यांची टीम मोजक्याच प्लेयर्सवर आणि खास करून ओव्हरसीज बॅटर्सवर अवलंबून असते. आधी गेल, एबीडी होते, आता do Plessis, Maxwell आणि ग्रीन आहेत आणि त्यांच्याकडचं भारतीय बॅटर्सचं टॅलेंट कुठं आहे तर डगआउटमध्ये. मग या सगळ्यात कोहलीची अजिबातच चूक नाही का? तर असंही म्हणता येत नाही. कोहली आणखी फास्ट खेळला असता तर चित्र हमखास वेगळं दिसलं असतं. पण एक मतप्रवाह असाही आहे की कोहली मारायच्या नादात आउट झाला असता तर टीम दीडशे पर्यंत तरी पोचली असते का? आता जर कोहलीनं स्वतःभोवती इनिंग फिरवत दुसऱ्या बॅटर्सवर जबाबदारी ढकललीच नाही तर या प्रश्नाचं उत्तर मिळत नसतंय. साहजिकच कोहलीचा एकशे छप्पन्नचा स्ट्राईक रेट कमीही वाटतो आणि आरसीबीच्या इतर बॅटर्सचा स्ट्राईक रेट पाहिल्यावर तारणहारही. मेन गोष्ट ही आहे की कोहलीना अँकर म्हणून खेळायचंय की स्कोअर पळवायचा आहे हाच रोल क्लिअर झालेला नाही. तर do Plessis, Maxwell, Green, Rajat Patidar यातलं कुणीच फॉर्ममध्ये नाही. दोनशे पारचा स्कोअर असला तरी सहज चेस करता येईल अशी बॉलिंग लाईनअप आरसीबीकडे आहे. या गोष्टी कोहलीचं टेन्शन वाढवणाऱ्या आहेत. साहजिकच अशा वेळी त्यालाही सदुसष्ट बॉलमध्ये शंभर पूर्ण करून चालणार नाही. दोन हजार सोळाचा कोहली हाच त्याच्या पुढचाही पर्याय ठरतो. तुम्हाला काय वाटतं, आरसीबीच्या पराभवाला नेमकं कोण जबाबदार आहे? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि I P L बद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.